नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, तुम्ही आता टायटल वाचलंच असेल की आम्हाला akkalkotला जाण्याचा खूप अप्रतिम आणि खूप असा मस्त योग आलेला आहे, कारण नवऱ्यांनी सरप्राईज दिलेला आहे. आणि माझी एकच चिंता होती, कारण माझे डेट्स होते महिन्याचे, त्यामुळं मला माहिती नव्हतं की आपल्याला जायला मिळतंय का नाही. पण म्हटलं चला, स्वामींनीच बोलवलेलं आहे तर सगळा भार त्यांच्यावरती, बघूया काय होतंय ते. असं म्हणून आदल्या दिवशी ह्यांनी मला उद्या जायचं आहे तर आदल्या दिवशी सकाळी सांगितलं, कारण त्यांना माहिती आहे की मी कायम लाडू करून घेते. तर आता हा लाडवाला सुरुवात केली. अर्ध्या किलोचे बेसनाचे लाडू करून घ्यायचे मनात होतं, पण एका वाटेने अंग दुखत होतं, कंबर दुखत होती, कारण डेट जवळ आलेली. पण स्वामींचं नाव घेता घेता स्वामींचं मला एक गाणं खूप खूप आवडतं, ते म्हणजे स्वामी स्वामी जे गाणं आहे ते मी लावून पूर्ण बेसन भाजून घेतलं आणि नंतर थंड झाल्यानंतर लाडू वळायला घेतले. अर्धा किलोचे छान लाडू वळून झाले. थोडासा त्रास झाला कारण गरमी खूप होती, पण येस, हे बघा माझे बेसनाचे लाडू तयार आहेत. वटवृक्षाकडे अर्धे आणि समाधी मठामध्ये अर्धे. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता कर्नाटकामधून आमच्या घरापासून akkalkot 650 kilometre आहे. तुम्ही विचार करा, या गरमीमध्ये आम्ही सकाळी 7 वाजता निघालो आणि आमच्या घरापासून akkalkot 650 kilometre आहे आणि आम्हाला 10 तास लागतात. त्यामुळं आम्ही निघालो. जाताना खूप त्रास झाला उन्हाचा, पण येस, akkalkotचा बोर्ड बघून खूप मन प्रसन्न झालं. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही 5:30 वाजता जे akkalkotमधलं अजिंक्यतारा नावाचं हॉटेल आहे तिथं आम्ही रूम बुक केलेली, म्हणजे मिस्टरांनी रूम बुक केलेली, त्यामुळे तिथं आम्ही पोचलो. सुंदर हॉटेल आहे, तुम्हाला जशी पाहिजे तशी रूम आहे, AC, deluxe, non AC. आणि हे बघा हॉटेल अजिंक्यतारा खूप सुंदर आहे. आम्ही इथं दुसऱ्यांदा राहतोय आणि सगळ्या सोयी आणि सगळ्या फॅसिलिटीज आहे. खालती त्यांचं रेस्टॉरंट पण आहे आणि फूड अतिशय सुंदर आहे. गेल्यानंतर ह्या त्यांनी तुळजाभवानी, महालक्ष्मी आणि स्वामींचा फोटो लावलेला होता, त्यांचे मूर्ती लावलेली होती आणि बघून खूप प्रसन्न वाटलं. एक उत्साह निर्माण झाला स्वामींना भेटण्याचा, ती आतुरता जी होती ती निर्माण झाली. आणि ही रूम आहे, आम्ही डिलक्सच घेतलेली, तुम्हाला 2 सेपरेट बेड्स मिळतात. त्यामुळं आम्ही पहिली चेक इन केलं, फ्रेश झालो आणि स्वामींना भेटायला निघालो. आणि तुम्हाला काय सांगू, म्हणजे इतकं छान वाटत होतं. म्हणजे हा खूप अचानक आलेला प्रसंग होता आणि तो इतका सुख देऊन जाणारा होता. आणि त्या दिवशी पण खूप गर्दी नव्हती, पण येस गर्दी होती, कारण स्वामींच्या इथं गर्दी नाही असं कधीच होत नाही. आणि पहिली आम्ही समाधी मठात गेलो, कारण आम्हाला पहिली समाधी मठाचं दर्शन आणि मग वटवृक्षाचं दर्शन असं आम्ही कायम करतो. त्यामुळं गाडी पार्किंगला लावली आणि समाधी मठात पहिली दर्शन घ्यायला गेलो. आणि समाधी मठामध्ये तेव्हा छान दर्शन झालं आमचं. आणि तिथं फोटो काढण्यामध्ये किंवा व्हिडिओ काढण्यामध्ये मनाई आहे, तिथं बोर्ड लिहिलेला होता, त्यामुळं गुरुजींनी मला नाही म्हणून सांगितलं. पण या फ्रेमचा मला त्यांनी फोटो काढू दिला आणि खूपच सुंदर फ्रेम होती ती. आणि जाताना मला आणि माझ्या मिस्टरांना एक फोटो आवडला आहे ह्याच्यामधला, तुम्ही गेस करा कुठला असेल. आम्ही मोठा एक फोटो घेतलेला आहे स्वामींचा. आम्हाला दोघांनाही बघता क्षणी तो खूप आवडला आणि आम्ही एकामेकांच्याकडे बघून म्हटलं की हा घ्यायचा का. <laughs> आणि असं झालं की तो आम्ही घेतला. त्या ताईंनी आम्हाला खूप छान तो पॅक करून दिला. त्यांनी आम्हाला रिझनेबल रेटमध्ये, पैसे त्यांनी कमी केले, त्यांनी आम्हाला रिझनेबल रेटमध्ये तो दिला. आणि जेव्हा आम्ही तो आता घरी जेव्हा बसवू ना, तेव्हा मी तुम्हाला एक सेपरेट त्याचा व्हिडिओ आणि फोटो करून नक्की टाकेन. त्या ताईंचा हा स्टॉल होता, त्यांच्याकडं खरंच सगळ्या फ्रेम्स खूप रिझनेबल आणि खूप छान त्यांनी फोटोज ना, म्हणजे असे बोलके फोटोज आहे, असं नाही की उगीच काहीतरी आहे, भाव चांगले नाही आहेत. आपण ते मेन बघतो की भाव चांगले पाहिजे. तर ह्या ताई आता आपला नंबर आणि त्यांचं नाव सांगतील, तुम्ही त्यांच्या त्या स्टॉलवरती जावा. समाधी मठाच्या जेव्हा तुम्ही जाताना ना, त्यांचा I guess दुसरा का तिसरा स्टॉल आहे, तुम्ही त्यांना त्यांचं नाव विचारा, त्या तुम्हाला खरंच फ्रेम्स रिझनेबल रेटमध्ये देतील. तुम्ही त्यांचा नंबर नोट करून घेऊ शकता.
सांगा.
विनीत मल्लिकार्जुन अळ्ळोळी.
हां, तुमच्याकडे सगळे फोटो फ्रेम्स मिळतात?
हो.
मूर्त्या मिळतात?
हो, मिळतात.
आणि
सगळे व्हरायटीचे फोटो, सगळ्या साईजचा फोटो आणि पितळी मूर्ती, मार्बलचं मूर्ती, सगळं स्वामीची सगळं आपल्याकडं उपलब्ध आहे.
हां. ओके, आणि तुमचा नंबर?
8830 87 0511.
हां. हां. ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲपवर आहात?
हो, करते. पाठवून देतो आम्ही, कुरिअरनी पाठवू शकतो.
बरं बरं, चालेल. आणि तुम्हाला कसं जीपे, फोनपे?
हो, चालतंय सगळं.
चालेल.
कुठले पण असू दे, आम्ही घेऊ शकतो.
ओके, ठीक आहे.
तर त्या ताईंनी खरंच खूप छान रिझनेबल प्राईसमध्ये आम्हाला फ्रेम दिली. तुम्ही नक्की त्यांचा स्टॉल व्हिजिट करा. छोट्यापासून मोठ्या फ्रेम्स त्यांच्याकडे आहेत. आणि मग आम्ही पोचलो वटवृक्षाच्या मंदिरामध्ये. तिथं गेल्यानंतर मस्त तुम्हाला ना akkalkot म्हटलंच की वातावरण आणि मन प्रसन्न होऊन जातं. तिथंही गर्दी होती, पण आम्ही स्वामींचं दर्शन अगदी आम्हाला 5 मिनटामध्ये झालं. तिथंही मी फोटो नाही काढला, कारण स्वामींच्या दर्शनाची इतकी आतुरता होती की ते डोळ्यात साठवून घेण्यामध्येच टाईम गेला. आणि त्यानंतर इथं स्वामींचं दर्शन घेतलं. तिथं त्या दिवशी कीर्तन चाललेलं, तेही थोडं एक 5 मिनटं संपता संपता आम्ही पोचलो आणि तेही अटेंड केलं. त्याच्यानंतर आमचा फेवरेट सेक्शन म्हणजे पुस्तकं. तिथं थोडी पुस्तकंही घेतली जी मी वाचते, तुम्हाला त्यातनं मी बरंच काही स्वतः करून बघते आणि मग तुम्हाला सांगते. आणि आम्हाला अन्नदान करायचं होतं, सो आम्ही अन्नदानाकडं गेलो आणि मी आणि मिस्टरांनी असं ठरवलेलं की गेले 3 वर्ष खूप रांग होती आणि आम्हाला जमलं नाही अन्नप्रसाद घ्यायला, सो आज तरी मिळतोय का बघूया. आणि जेव्हा आम्ही गेलो, अन्नदान केलं, तर त्या दादांच्या मनात काय आलं माहीत नाही, ते म्हटले ताई तुम्ही प्रसाद नक्की घेऊन जावा आणि तुम्ही इथंच बसा आणि एक 5 मिनटामध्ये तुम्हाला ते आत सोडतील. तर मी सांगू का, मी स्वामींना इतकं thank you म्हटलं, कारण माझी कंबर, पाय आणि मला PMSचा थोडा त्रास आहे, डेट्स होण्यापूर्वीचा एक 2-3 दिवस मला खूप कंबर दुखते. तर त्यांनी इतकी काळजी घेतली ना, एक आई आपल्या मुलीची कशी काळजी घेते तशीच स्वामी आपली काळजी घेतात. त्यानंतर आम्ही छान बसलो आणि ॲज युजल तुम्हाला माहिती आहे मला इकडचं नामस्मरण खूप आवडतं, ते तुम्ही
Shri Swami Samarth, jai jai Swami Samarth.
आणि ठरल्याप्रमाणे कित्येक वर्ष आम्ही दरवर्षी समाधी मठामध्ये अभिषेक करतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आमचा अभिषेक होता. ही झालेली पूजा आहे अभिषेकानंतरची. आणि सुरेश गुरुजी हे आमचे गुरुजी आहेत, तुम्हाला त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हा हार आम्ही त्या दिवशी समाधीच्या वर स्वतः जाऊन आम्ही घातलेला आहे आणि तिथं डोकं टेकवताना इतकं रडायला येतं ना, मी सांगते तुम्हाला, असं वाटतं की आपण आपल्या आईच्या कुशीत आलेलो आहोत आणि सगळ्या ज्या काही गोष्टी, प्रॉब्लेम्स जे काय आहे, जेवढं प्रेम, जे काय आपलं दुःख आहे ते सगळं तेव्हा आपण त्या अगदी तुम्हाला 10 सेकंड मिळतात डोकं ठेवून उठवायला, तेवढ्यामध्ये आपण सगळं स्वामींना सांगतो. आणि जेव्हा आपण उठतो तेव्हा आपण एक नवीन ऊर्जा आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन उठतो. त्यामुळं हा क्षण तुम्ही नक्की अनुभवा. तुम्ही जे लोकं तिथं अभिषेक करतात त्यांनाच गुरुजी आत डोकं टेकायला घेऊन जातात समाधीवर. त्यामुळे तुम्ही नेक्स्ट टाईम गेला की गुरुजींना कॉल करा आणि अभिषेक करा आणि ते तुम्हाला आत दर्शनाला नक्की नेतील. एवढं करून आम्ही साधारण 11:30 वाजता akkalkot सोडलं आणि आम्ही परत आमच्या घरी रात्री 1:15 वाजता आम्ही घरी पोचलो, कारण मध्ये थोडंसं ट्रॅफिक मिळालं आणि ऑब्व्हियसली 650 किलोमीटर आहे आणि ऊनही होतं, त्यामुळं हळूहळू आलो. मीही ड्रायव्हिंग करते, त्यामुळं मीही थोडी गाडी मारली, तेवढीच आपल्या नवऱ्याला मदत. आणि मेन गोष्ट सांगायचं म्हणजे ज्या दिवशी आम्ही पोचलो त्याच्या दुसऱ्या दिवशी माझे पिरियड्स आले. सो स्वामींनी पूर्ण काळजी घेतलेली आहे. तुम्ही एकदा विश्वास ठेवून तर बघा, ते तुमची नक्की काळजी घेतात आणि तुम्हाला कधीच खाली पडू देत नाहीत. त्यामुळे ही अशी छोटीशी ट्रिप आणि सरप्राईज ट्रिप खूप छान होती. खूप आनंद झाला akkalkotला जाऊन. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.